प्रभारी जे आपले भालेकर साहेब आहेत, यांना आम्ही शुक्रवारी भेटून आपलं निवेदन दिलं होतं आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक करतील. याबद्दल आतापर्यंत काय पुढे कारवाई झाली आहे आणि कसं त्यांचे काय प्लॅनिंग आहे, साहेबला दोन मिनिटं सांगतो.
सर्वांना नमस्कार. त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेलं काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, हे तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कुणीही लाईटली घेत नाही आणि आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहे. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात. काल आमच्या दोघांचं त्याबाबत बोलणंही झालं होतं, सर आपण या, म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी घोषणा हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाही आहे. एफ I R दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाच्या संवेदना जपल्या पाहिजे. पोलीस ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढची वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल त्या आरोपी पकडला हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद. ओळखतात, त्यांना माहिती की माझ्यावर दबावाचा परिणाम कुणी एकतर दबाव टाकू शकत नाही आणि मी माझं कर्तव्य करणं जाणतो. त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका की कुणाच्या दबावात मी नोकरी करतो. माझी हिंमत आहे, मी करून दाखवेल. Don't worry.
अटक करा, अटक करा,
हो, तेच हो.
अटक करा, अटक करा.